काय होतंय का, एकंदरीत शेतातलं चित्र पाहिलं का मन खचून जातं आणि मग एकदा मन खचल्यानंतर दुसरा एक आधार सरकार म्हणून असतं ते नाही राहिलं. एकदा सरकारनं असं म्हटलं असतं का तुम्ही काही घाबरू नका, आम्ही पूर्ण मदत करू, उभं करू, वर्षभर उभं करू आणि पुढच्या वर्षी बियाणासाठी पण तुम्हाला ताकद देऊ, असं न बोलता अजितदादा म्हणतोय सोंग करता येत नाही. काय आधार राहील शेतकऱ्याला? तुम्ही जे म्हणता इकडे पैसे नाही म्हणतोय मुख्यमंत्री, आज करू उद्या करू. अरे तुम्ही किती मदत करणार आहे, कशी करणार आहे, कोणासाठी करणार आहे? तुमचे पंचनामे सरसकट काय तुम्ही मदत करत नाही? महाराष्ट्र सगळ्या इकडे पावसानं धुधू धुतल्या गेलाय आणि तुम्ही आता पंचनामे करायला लागले. पंचनाम्यामध्ये आता मी संभाजीनगर जालन्याचं पाहिलं तर नदीच्या काठावरचे शेतकरी घेणार, नदीच्या बाहेरचे शेतकरी घेणार नाही, कारण सततच्या पावसामध्ये निकषात ते बसत नाही. अतिवृष्टीच्या 1 mm पाऊस कमी झाला तरी तुम्ही ते घेणार नाही. वा, ही कुठलं धंदा आहे? राज्याला काही अधिकार आहे का नाही? नियमावर बोट ठेवून फक्त आत्ता काम करायचं आणि तुमचे सगळे धंदे बगर नियमाचे चालू ठेवायचे. या राज्यामध्ये ऐवज वाळू येत नाही का रे? गुटखा येत नाही? ते कसे काय कायदेशीर बगर कायदेशीर धंदे चालू आहे तुमचे? तिथं तुम्हाला सगळे आहे, सगळे धागे दोरे तुमचे लागलेले आहे व्यवस्थित, तिथं तुम्हाला काही पाहायचं नाही. आणि शेतकरी आला का नियमावर बोट ठेवून काम करायचं. आता 61 mm चा पाऊस पडल्यानंतर समजा 60 पडला, नुकसान होत नाही, मग त्याची वस्तुस्थिती पाहणार नाही मुख्यमंत्री, त्यावर तुम्ही जाणार नाही, चुकीचं आहे.